राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीने घेण्यात येत असलेल्या इयत्ता दहावीच्या इंग्रजीच्या पेपरला आज कॉप्यांच्या अक्षरशः महापूर वाहताना पाहायला मिळाला. परीक्षा केंद्राच्या परिसरात कॉपी पुरवणाऱ्या टवाळखोरांना पोलीस पिटाळून लावत होते. यामुळे शिक्षण विभागाच्या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालेला आहे. दहावीच्या परीक्षेसाठी नंदुरबार जिल्ह्यात 43 केंद्रांची सोय करण्यात आली होती. 21,940 परीक्षार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून प्राप्त झाली आहे. आज मंगळवारी इंग्रजी पेपरचा विषय असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात मोठी धाकधूक निर्माण झाली होती. सकाळी 11 वाजता परीक्षेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर काही परीक्षा केंद्रांमधून 15 मिनिटात प्रश्न बाहेर पडले. नंदुरबार शहरात 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास परीक्षा केंद्रांवर कॉप्या पुरवणाऱ्या टवाळखोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यांना पोलिसांनी पिटाळून लावले होते. कॉपी पुरवणाऱ्या युवकांसोबत महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर लक्षणीय सहभाग पाहायला मिळाला. कॉपी पुरवणारे बहाद्दर व पोलीस यांच्यात चोर पोलिसांचा खेळ सुरूच होता. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी भरारी पथकांची स्थापना करण्यात आली होती, परंतु पथक गेल्यानंतर परिस्थिती जैसे तेच होती.
महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाच्या वतीने घेण्यात येत असलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला नंदुरबार जिल्ह्यातून 43 परीक्षा केंद्रांची सोय करण्यात आलेली होती. 21,940 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. इंग्रजी विषयाच्या आज मंगळवारी दुसरा पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात मोठी धाकधूक निर्माण झालेली होती. 11 वाजता परीक्षेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नंदुरबार शहरातील काही परीक्षा केंद्रांवर कॉपीसारखे प्रकार निदर्शनास आले. परीक्षा केंद्रांच्या आवारात कॉप्यांची मोठ्या प्रमाणावर विक्री झाल्याचे प्रत्यक्षदर्शी लक्षात येत आहे. मोठ्या प्रमाणावर विक्री झाली होती. कॉपी विकणाऱ्या टवाळखोरांकडून विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर मनस्तापही सहन करावा लागला. जे काही टवाळखोर कॉपीची विक्री करीत होते त्यांना पोलिसांनी वेळोवेळी पिटाळूनही लावले होते.